अमेरिकन नागरिकांना संगणकाच्या बिघाडाच्या बहाण्यानं ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या एका बनावट कॉल सेंटरवर सायबर पोलीस ठाण्याच्या पथकानं मोठी कारवाई करत हे रॅकेट उद्ध्वस्त केलंय. या कारवाईमध्ये 7 जणांना अटक करण्यात आली असून 2 मुख्य सूत्रधार फरार आहेत. सुमारे 2.40 लाख डॉलर म्हणजेच 2 कोटी रुपये एवढी मोठी फसवणूक या टोळीनं केल्याचं उघड झालंय. सायबर पोलीस ठाण्याला मिळालेल्या गुप्त तक्रारीनुसार अश्विन नगर, Nashik या ठिकाणी एका बंगल्यात अमेरिकन नागरिकांना बनावट संदेश पाठवून त्यांचे संगणक बिघडल्याचं दाखवलं जात होतं. यानंतर संगणक दुरुस्तीच्या नावाखाली 200 ते 2000 डॉलर इतकी रक्कम वसूल केली जात होती. या माहितीनुसार सायबर पोलीस ठाण्याच्या पथकानं 13 फेब्रुवारीला रात्री 10:30च्या दरम्यान छापा टाकला. प्लॉट क्रमांक 66, जानकी बंगला, भूमी अपार्टमेंटसमोर, अश्विन नगर या ठिकाणी संशयास्पद हालचाली होत असल्याच्या माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी अत्यंत गोपनीयतेने नियोजन करून ही कारवाई केली. या ठिकाणी पोलिसांनी पहिल्या मजल्यावर प्रवेश करताच एक गुप्त दरवाजा असल्याचं लक्षात आलं. हा दरवाजा बुक शेल्फप्रमाणे दिसेल अशा पद्धतीनं तयार करण्यात आला होता, जेणेकरून संशय येऊ नये. मात्र सायबर पोलिसांनी बारकाईने निरीक्षण करून हा दरवाजा उघडला आणि आतमध्ये सुरू असलेल्या फसवणुकीच्या मोठ्या साखळीचा पर्दाफाश केला. या ठिकाणी पोलिसांना 5 पुरुष आणि 1 महिला हे 12 लॅपटॉप, 1 सर्व्हर आणि 13 मोबाईल फोनच्या साहाय्यानं कॉल सेंटर चालवताना आढळले. ही टोळी अमेरिकन नागरिकांच्या संगणकावर मायक्रोसॉफ्ट किंवा ॲपल कंपनीकडून नोटिफिकेशन आले आहे असा बनावट संदेश पाठवत होती. या संदेशामध्ये संगणक व्हायरसनं संक्रमित असल्याचा इशारा देण्यात येत होता. नागरिकांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल केल्यास कॉल सेंटरमधील भामटे या संगणक दुरुस्तीच्या नावाखाली 200 ते 2000 डॉलरचे गिफ्ट व्हाउचर खरेदी करण्यासाठी सांगत होते आणि त्यावरच कोड मागत होते. डिसेंबर 2023 पासून आतापर्यंत या टोळीनं 100 ते 150 अमेरिकन नागरिकांचे अंदाजे 2 कोटी 40 लाख रुपये डॉलर इतकी फसवणूक केलेली आहे. सायबर पोलिसांनी घटनास्थळावरनं 7 जणांना अटक केली असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपींची अटक केलेल्या नावे: प्रणय अनिरुद्ध जयस्वाल, वय वर्ष 30, नालासोपारा पूर्व पालघर; साहिल खोकेन शेख, वय वर्ष 24, मालाड पश्चिम मुंबई; मुकेश गजानन पालांडे, वय वर्ष 40, नालासोपारा पूर्व पालघर; आशिष प्रभाकर ससाणे, वय वर्ष 28, सांताक्रूज पूर्व मुंबई; चांद शिवदयाल बर्नवाल, वय वर्ष 27, मीरा रोड पूर्व ठाणे; सादिक अहमद खान, वय वर्ष 24, मालवणी मालाड पश्चिम मुंबई; समीक्षा शंकर सोनावले, वय वर्ष 24, राहणार खर्डीपाडा ठाणे. मुख्य सूत्रधार बिपिन साहू आणि रॉन उर्फ शादाब हे अद्याप फरार असून हे फसवणुकीच्या रकमेचे व्यवस्थापन करत होते. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 18/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम 336(2), 336(3), 338, 318(4), 61(2) आणि माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 65, 66क, 66ड यांच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही मोठी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस उपायुक्त गुन्हा शाखा प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस पथकानं या प्रकरणाचा छडा लावला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळ्यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतीक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज गवारे, पोलीस उपनिरीक्षक चव्हाणके, पोलीस हवालदार मनीष धनवटे, मनोज पाटील, महिला पोलीस शिपाई पठारे, पोलीस शिपाई विकास पाटील यांनी यशस्वीरित्या हा सायबर अड्डा उद्ध्वस्त केला. सायबर गुन्हेगारी वाढत असून या गुन्हेगारीमध्ये सतर्कता आणि योग्य माहिती असणं गरजेचं आहे. सायबर पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे नाशिकमधून मोठ्या फसवणुकीचं रॅकेट पर्दाफाश झाला आहे.
अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांची टीम यांनी ह्या टोळीचा एक पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं ते या ठिकाणचे ते जवळपास 6 जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन्स, ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट व्हाउचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळवत होते. तर जवळपास गेल्या 2-1 वर्षात त्यांनी $2,40,000ची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास 1,92,00,000पर्यंत जात आहे. तर हे अश्विन नगर जे आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे त्या 7 व्यक्तींनी प्रयुक्त जवळपास 12 लॅपटॉप, 13 मोबाईल, जवळपास 47,000 रुपये हस्तगत केले आहे. सदरबाबत सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सातही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
शिक्षण काय यांचं?
शिक्षण हे काही 12वी, काही FY SY असं काही टेक्निकल डिग्री किंवा असं काही घेतलेलं नाही आहे ते.
12वी फर्स्ट इयर.
असं 12वी ते डिग्रीपर्यंतचे
हे जिथे चालवत होते ते भाड्याने घेतलं होतं त्यांनी.
ते त्यांनी भाड्याने घेतलं होतं.
संशयित रेकॉर्डवर सर.
नाही, रेकॉर्डवरचं अजून तसं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. 2 वर्षापासून तिथे हे कॉल सेंटर चालू होतं.
पण मग यांचा मेन लीडर कोण आहे ज्यांनी यांना आणलं किंवा असं संघटित कसं?
त्यामध्ये आणखी 2 पाहिजे आरोपी आहेत. एक बिपिन साहू म्हणून आहे आणि एक शाबाद उर्फ रॉन, हे पाहिजे आरोपी आहेत त्यामध्ये. तर ते सगळं हँडल करत होते. म्हणजे यावरून असं दिसतंय की असंच आणखी तिकडे मुंबई, ठाणे या ठिकाणी पण असू शकतात.
हम्म.
शाबादवरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का?
नाही, ते काय अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही.
सर, यांनी किती नागरिकांची फसवणूक केली, अमेरिकन नागरिकांची, काही समोर आलं?
आतापर्यंत जवळपास 100 ते 150 अमेरिकन नागरिकांची फसवणूक केलेली आहे.
सर, यांनी Nashik का निवडलं? मुंबईतून इकडे येऊन, याच्या आधी कधी Nashik मध्ये असा प्रकार नव्हता का?
असा प्रकार नव्हता आपण असं म्हणू शकत नाही, पण आता सायबर गुन्हे अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. आपण बघतो जसं आपल्याकडे काही वर्षापूर्वी आपण ते जमतारा किंवा बिहार, राजस्थान हे आपले सेंटर्स होते आणि आजही ॲक्च्युली भारतामध्ये बघितलं तर 80% गुन्हेगार हे त्या मोजक्यात 7-8 जिल्ह्यातले आहेत.
हम्म.
मग बाकीचे 20% जे आहेत मग ते इतरत्र आहेतच, म्हणजे दिल्ली असतील, मुंबई असतील, पुणे असेल, तसंच आपल्या Nashik मध्ये पण हा एक प्रकार आहे. आणि विशेष म्हणजे हे आपल्या भारतीय लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची फसवणूक करत होते. जसं आता आपल्याकडे जे काही बरेचसे सायबर गुन्हे होतात, आपण म्हणतो की आफ्रिकेमध्ये आहेत किंवा कंबोडियामध्ये बसून ते आपल्याकडे ते हाऊस अरेस्टचे गुन्हे करतात, त्यातलाच एक प्रकार आहे.
ते काय इंग्लिशमध्ये टॉकिंग करत होते का अमेरिकन लोकांसाठी?
हो हो, इंग्लिशमध्ये सगळे.
10वी पास लोक.
12वी इंग्लिश मीडियमचा 7वीचा मुलगा पण इंग्लिशमध्ये बोलतोय की
अजून काही निष्पन्न होण्याचे सर नाव?
नाही. आता तपासात आणखी त्यांचे जे लॅपटॉप आता आहेत त्याचा अनालिसिस करून त्यावरून आणखी काही वेगळी माहिती मिळते का?
बाकीचे कॉल सेंटरचे.
तर हा झाला एक प्रकार. ह्याच मोडच आणखी वेगळं काही आणखी केलेलं आहे का? अमेरिकन नागरिकांव्यतिरिक्त इतर आणखी कोणाला काही फसवलं आहे का? त्याचे मोबाईलचे डिटेल्स असतील, लॅपटॉपचे डिटेल्स असतील, यावरून ते तपासात निष्पन्न होईल.
सर, कॉल सेंटर कोणत्या कामासाठी रजिस्टर होतं?
ते ॲक्च्युली ते डॉक्युमेंट्स घ्यायचे बाकी आहेत, तपास चालू आहे. ॲक्च्युली नुकतीच कारवाई केलेली आहे, त्यामुळे मग ते आता मुळापर्यंत जाणं हे तपासाचा भाग आहे.
तो बंगला कोणाचा होता?
ते ॲक्च्युली खाजगी व्यक्तीचा आहे तो बंगला.
त्याच्यावरती त्यांनी ते अशा पद्धतीने बनवलंय की छुप्या पद्धतीने.
हा, ते ॲक्च्युली कोणाला लक्षात येणार नाही अशा पद्धतीचं आहे ते.
म्हणजे याचा अर्थ म्हणजे बंगला मालकही त्यात सामील,
बाहेरून जर बघितलं तर कळणार नाही की इथे इथे असं असं कॉल सेंटर आहे.
बंगला मालकही सामील असू शकतो का त्याच्यात? एवढं चेंजेस करतात ते.
त्याला पण विचारणा करावी लागेल तपासामध्ये, त्याचा पण त्यामध्ये सहभाग. ॲक्च्युली त्याला भाडं किती मिळतं आहे, त्या एरियात भाड्याचे रेट काय आहेत, ते सगळं त्यामध्ये येईल.
माहिती कशी मिळाली म्हणजे ते तक्रारदार स्वतः पोलीसच आहे.
हो हो, इन्फॉर्मेशन असा गोपनीय माहिती मिळाली तर गोपनीय माहिती सांगता येत नाही ना.
इन्फॉर्मेशन नाही, ते झालं, पण म्हणजे इथपर्यंत माहिती कारण की इथले तक्रारदार अमेरिकन आहे, फसवणूक जे झालेली ते अमेरिकन आहे.
आपल्याला फक्त की असा एरिया कळाला होता.
हां,
ही माहिती आपल्याला ॲक्च्युली 15 दिवसापूर्वी कळाली होती. एरिया माहिती होता पण तो पिन पॉईंट होत नव्हता. मग कंटिन्यू तिथे थांबून माहिती घेऊन असे काही लोक जाता येतात काय तुमच्या घरात किंवा त्या एरियामध्ये, त्यावरून ते आपल्याला जवळपास 12-15 दिवस लागले होते आपल्याला.
ते संशयित सगळे मुंबईतून, ठाण्याकडचे आहेत.
हो हो, 3 मुंबईचे आहेत, 2 ठाण्याचे आहेत, 2 पालघरचे आहेत, एक महिला आहे त्यामध्ये.
तर मग ते येऊन जाऊन सगळे इथे येऊन राहत होते कसं
इथे त्याच बंगल्यात राहत होते. तिथे राहत होते. त्यांनी तो बंगलाच भाड्याने घेतला होता.
किती महिलांचा सहभाग आहे त्याच्यामध्ये?
एक महिला आहे, ठाण्याची आहे ती.
सर, हे जे पैसे मागवत होते यांनी किती अकाउंटमध्ये पैसे मागवलेले आहेत? म्हणजे फसवणुकीचे जे रक्कम आहे ती कोणत्या कोणत्या अकाउंटमध्ये आणि किती अकाउंटमध्ये आली आहे?
ते अजून तपासायचं.
ते ॲक्च्युली गिफ्ट व्हाउचर घेऊन ते नंतर इकडे नंबर ते घेत होते त्यांचा, VoIP कॉलवरून तो नंबर घेत होते. तर त्याचा तपासामध्ये निष्पन्न होईल ते सगळं.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.